नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण कासारसई डॅम, हिंजवडीवरनं एकदम जवळच्या ठिकाणी, अगदी हात हाकेच्या अंतरावरती गहुंजे जे स्टेडियम आहे त्याच्या जवळपास. सो आल्यानंतर इथे स्पेशल म्हणजे बोटिंग. तुम्हाला बोटिंगमध्ये सर्व प्रकारचे कायाकिंगपासनं एकदम पूर्ण गोष्टी तुम्ही येथे करू शकतात. ट्रिप अशी खूप छान झालेली आहे. तुम्हीही जावा, नक्की फील घ्यावा. शेवटी कसं आहे, ट्रॅव्हल केल्याशिवाय माणसाचं मनही भरत नाही, आयुष्यात मजाही नाही. सो आम्हीही गेलो होतो, आम्ही फॅमिली घेऊन गेलो होतो सोबत. बोट्स बघितल्या तुम्ही तर कळेलच तुम्हाला कसं पूर्ण आहे इथे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला <clears throat> पूर्ण धरण खूप छान आहे. शक्यतो मॉर्निंगला किंवा इव्हिनिंगला तिथे जावा. तिथला व्ह्यू आणि शांतता तुम्हाला निश्चितच आनंददायी करेल. आणि एवढे जे काही चाललं आहे <clears throat> आपलं धकाधकीचं जीवन, त्याच्यामधनं एक रेस्ट खूप आहे. एकशे पन्नास रुपये पर पर्सन खर्च आहे. अर्धा तास ते देतात. तुम्ही अर्धा तास निवांत पाण्यामध्ये फिरू शकता. सो निश्चितच तुम्ही जावा. आम्हीही गेलो, आमचाही अनुभव तुम्हाला शेअर करतोय. व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमचे काही विष विषय असतील तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये बघा. तुम्ही येऊन गेलेला असाल तिथे किंवा जाणार असाल तरी आम्हाला नक्की या व्हिडिओद्वारे कळवा. चला तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ, मी घेतो तुमची रजा. छानसं बदक, बदक नाही म्हणता यायचं, पण एक प्राणी आपला शांत धरणाच्या याच्यामध्ये खेळतोय. तुम्ही खरंच शांत बघितलं ना, म्हणजे मनाला धक धक धकाधकीचं जे काही जीवन आहे आपलं, मी काही एवढे मराठी शब्द चांगले वापरतो असं नाही किंवा खूप एज्ड लोकांसाठी व्हिडिओ बनवतो असंही नाही, परंतु एक कसं निसर्गाच्या सानिध्यात जे काही आपल्याला घेता येतं ते घेतलंच पाहिजे. हे बघा आमची फॅमिली आणि आम्ही बोटमध्ये, जी पॅडल बोट आहे तिच्यामध्ये आतमध्ये गेलो होतो धरणामध्ये. अर्थातच खूप एन्जॉय केलं, आमच्या फॅमिलींनी एन्जॉय केलं. थोडीशी गडबड झालेली, घाबरल्या होत्या त्या, त्यांची फर्स्ट टाईम होतं. परंतु तुम्ही बघा, पाणी नितळ, आपली फॅमिली, आपण आणि आपला प्रायव्हेट टाईम, याच्यापेक्षा काय पाहिजे माणसाला दुसरं.
पम्या तिकडे घे.
तुम्ही निश्चितच प्लॅन करत असाल तर निश्चित इथे जावा, आनंद घ्या.
वळालो वळालो आपण.
कारण अजूनही क्राऊडेड एरिया आहे इथे, परंतु शांतता जी आहे आणि जी डोंगरांमध्ये पाणी आणि पाण्यामध्ये आपण आणि शांतता, यातून खूपच काही आपल्याला अनुभवायलाही भेटतं.
मासे. कुठे चाललंय? हा, हे काय वळालोय.
एक जीवनात शिदोरीमध्ये आपल्या ॲडही होतं. सो पूर्ण धरण तुमच्यासाठी मी पाण्याचं दाखवतोय.
आता वळालोय ना.
प्रयत्न हा पहिलाच आहे, आपल्या चॅनलवर हा पहिलाच व्हिडिओ येतोय.
कुठं कुठं चला?
सो भरभरून तुम्ही प्रेम द्या. माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी या तुमच्यापर्यंत मी आणेल. पर्पज एवढाच आहे की जे काही पुण्यामध्ये जे काही ट्रॅव्हलिंग करून आपण जे ज्ञान करतोय ते तुम्हाला द्यावं.
अगं वळवतं का? स्टेअरिंग आहे का ह्याला? तेव्हा पांड्याला तुम्ही मारत नव्हतं.